स्वराज्य निवारा येथे वृद्धांना अन्नदान करून भावाची स्मृती कायम ठेवली. महाड तालुक्यामध्ये आज एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. अपघातामध्ये सहा महिन्यापूर्वी भावाचा मृत्यू झाला असता बहिणीने मात्र भावाच्या आठवणी जाग्या ठेवल्या आहेत. स्वर्गीय प्रसाद नातेकर यांचा सहा महिन्यापूर्वी अपघाती निधन झालं. या अपघाती निधनाने संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली होती. तीन जुलै रोजी आज आपल्या भावाचा वाढदिवस असता बहिणीला आठवण आली आणि बहिणीने आपल्या भावाची स्मृती कायम ठेवण्यासाठी आगळावेगळा वाढदिवस साजरा केला. महाड तालुक्यातील राजेवाडी स्वराज्य निवारा या वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या निराधारांना अन्नदान करून पोटभर जेवण केलं. तसेच माझा भाऊ कमी वयामध्ये आम्हाला सोडून गेला. मी आज निराधारांना अन्नदान करून माझ्या भावाचा वाढदिवस साजरा करीत असून माझ्या भावाच्या आत्म्याला शांती लाभो असे देखील सौ पूनम नारायण वाडकर यांनी पुढे बोलताना सांगितले. यावेळी स्वराज्य निवारा संस्थापक अनिकेत तांबे, किये ग्रामपंचायत सरपंच नारायण वाडकर, पत्रकार रामदास चव्हाण यासोबत अनेकजण उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत राहा जागृत.
नमस्कार, माझे नाव पूनम नारायण वाडकर. आज स्वराज्य निवारा वृद्धाश्रम येथे येण्याचं माझं नियोजन म्हणजे माझा भाऊ कैलासवासी प्रसाद रघुनाथ नातेकर याचे तीन एक दोन हजार पंचवीस रोजी अपघाती निधन झालं आहे आणि तो आत्ता आमच्यात नाही आहे. तर आजचा दुर्दैवाचा दिवस माझ्यासाठी आहे की त्याचा आज वाढदिवस आहे, परंतु तो आमच्यासोबत नाही आहे. आम्ही ही त्याची आठवण मला जपायची म्हणून मी या निराधार लोकांसाठी अन्नदान आज आम्ही केलेलं आहे की त्याच्या आत्म्याला शांती भेटो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम आपलं सरसे स्वागत आहे आपल्या या स्वराज्य निवारा परिवारामध्ये. आज प्रसाद नातेकर दादा याचा वाढदिवस आहे आणि दुर्दैवाने प्रसाद दादा आपल्यामध्ये नाही आहे, परंतु त्यांची बहीण जी ताई आहे, ताई आणि त्यांचे भाऊजी यांनी आपल्या संपूर्ण स्वराज्य निवारा वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना अन्नदान करून आज दादाचा एक आगळावेगळा वाढदिवस साजरा केला आहे आणि दादाला संपूर्ण परिवाराकडून, आमच्या या स्वराज्य निवारा परिवाराकडून खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा. खरं तर बोलताना खूप मन गहिवरून येतं आहे की एवढ्या लहान वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात, पण असो, सर्व काही देवाच्या हातात असतं. पण दादाला या आगळ्या वेगळ्या शुभेच्छातून आणि सर्व संपूर्ण आमच्या परिवाराकडून पुन्हा एकदा शुभेच्छा आणि पुन्हा ताई तुमचं खरं तर मनापासून आभार आणि तुमचे धन्यवाद.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.